Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. कल्याण शहरात सध्या बहुतांश ठिकाणी रस्त्यावर खड्ड्याचं साम्राज्य पाहायला मिळत आहे. इतकंच काय तर कल्याण शहरात प्रवेश करताना दुर्गाडी इथल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या तोंडावरच खड्डे वाहन चालकाचं स्वागत करतात. एकीकडे महापालिकेकडून शहरात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तयार केले जात आहे, मात्र शहरातील डांबरी रस्त्यांची अवस्था मात्र अत्यंत बिकट आहे. डांबरी रस्त्यांची पावसामुळे अक्षरशः चाळण झाली आहे. पावसाळ्यापूर्वी दुरुस्त केलेले हे खड्डे पाऊस पडल्यानंतर पुन्हा एकदा तयार झालेत. हे खड्डे भरण्याच्या कामासाठी 22 कोटींचा खर्च संपूर्ण वर्षभरात महापालिकेकडून केला जाणार आहे. मात्र प्रत्यक्षात हे खड्डे भरून कल्याण डोंबिवलीकरांना आणि विशेषतः वाहन चालकांना प्रशासन या खड्ड्याच्या त्रासातून कधी मुक्त करेल असा सवाल उपस्थित केला जातोय. कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड येथील गजा गावाच्या मशिदीत घुसून तोडफोड करून गावातल्या गाड्या फोडून घराची लूटमार करून हे घरं जाळण्यात आली. असे कृत्य करणाऱ्यांवर हिंदुत्ववादी विचारसरणीच्या लोकांवर देशद्रोहाचा व UAPAचा गुन्हा दाखल करावी अशी मागणी दौंड शहरातील दलित, ख्रिश्चन, मुस्लिम, हिंदू बांधवांतर्फे दौंडचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांना निवेदन देताना करण्यात आली आहे.
संभाजीराजे, मला वाटतं हे राजे नाहीत. राजे कोण होते? छत्रपती शाहू महाराज. अरे ज्यांनी 18 पगड जातीला एकत्र करून बहुजन समाजाला एकत्र करून दलित मुस्लिम समाजाला एकत्र केलं, त्यांना समान न्याय दिला, असे शाहू महाराज कुठं आणि हे शाहू महाराज कुठं? तर या शाहू महाराजांचं हे काम नाही. वास्तविक पाहता बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये जे तरतूद आहे की कुठल्याही समाजावर अन्याय करणं हे गुन्हा आहे. मला सांगा, हे जर अतिक्रमण तोडण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये चालू आहे, या महाराष्ट्र आणि या देशामध्ये बुद्धांच्या लेण्या या देशामध्ये कित्येक आहेत, ह्या बुद्धांच्या लेण्यामध्ये सुद्धा अतिक्रमण झालेले आहेत. हे कोण करतंय? हे मंदिरं बांधलेले आहेत त्या ठिकाणी बुद्धांच्या लेण्यांमध्ये. मग मला सरकारला एक निवेदन करायचे, सरकारला विनंती करायची, हे महाराष्ट्र असेल किंवा देशाचे सरकार असेल, मोदी सरकार असेल किंवा फडणवीस सरकार असेल किंवा शिंदे सरकार असेल, ह्यांना विनंती करायची आहे की बुद्धांच्या लेण्यामध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण तुम्ही काढणार का? मग मुस्लिम जे अतिक्रमण म्हणजे मुस्लिमांचं जे अतिक्रमण म्हणता तुम्ही, ज्या ठिकाणी विशालगडावर जे अतिक्रमण मस्जिद बांधलेले आहे, तुम्ही जर ते तोडत असाल, पायदळी तोडत असाल तर विषय म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे लेण्यांवर अतिक्रमण जे मंदिरं बांधून केलेले आहेत ते अतिक्रमण तुम्ही काढणार का, हा माझा सवाल आहे. आणि पुढच्या काळामध्ये जर हे सर्व अतिक्रमण काढत असाल तर ठीक आहे, अन्यथा भारत देशामध्ये हे मोर्चे आंदोलन केले जातील. या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. या पन्हाळगडामध्ये जे कृत्य झालं त्याचा मी जाहीर निषेध करतो. विशालगडामध्ये जे कृत्य झालं त्याचा मी जाहीर करतो. या ठिकाणी मी प्रशासनाला विनंती करतो की तिथले जे कोण जे हिंदुत्ववादी संघटनेचे जे कोण कार्यकर्ते आहेत त्याचे चेहरे, त्यांचे फोटो ह्यांचे तपासा, त्यांच्यावर CC camera तपासा, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. आणि कारवाई जर होत नसेल, त्यांना जर अटक होत नसेल तर आमचे भाई साहेबांनी सांगितलंय की येणाऱ्या शुक्रवारी जर शुक्रवारपर्यंत जर कारवाई होत नसेल तर दौंड शहरामध्ये या शुक्रवारी आम्ही तमाम आंबेडकर विचार संघटना असेल, मुस्लिम संघटना असेल, ख्रिश्चन संघटना असेल, तमाम सर्वांच्या वतीनं या ठिकाणी प्रचंड असा मोर्चा काढला जाईल. आणि मग प्रशासनाला नको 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 आम्ही करून सोडल याचं मी या ठिकाणी निवेदन करतोय.
आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी मुस्लिम लोकसंख्येसंदर्भात मोठा दावा केला आहे. शर्मा यांनी शुक्रवारी दावा केला की त्यांच्या राज्यातील मुस्लिम लोकसंख्या दर 10 वर्षांनी सुमारे 30% वाढत आहे. मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. ते म्हणाले, आकडेवारीचा विचार करता आसाममध्ये मुस्लिम लोकसंख्या 40% आहे आणि 2041 पर्यंत आसाम मुस्लिम बहुसंख्य राज्य होईल हे वास्तव आहे आणि हे कुणीही रोखू शकत नाही. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री जयकुमार रावल यांचे खंदे समर्थक तसेच निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले आणि धुळा जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष या पदावर कार्यरत राहिलेले तसेच गेल्या 32 वर्षापासून शिंदखेडा तालुक्यात भाजपाचे एकनिष्ठ काम करणारे कामराज निकम हे पिंपरी चिंचवडमध्ये होणाऱ्या एका कार्यक्रमात शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहे. गेल्या 32 वर्षापासून आपण निष्ठावंत म्हणून भाजपाचे काम बघितले, मात्र आपले खच्चीकरण करण्याचे काम आमदार जयकुमार रावल यांनी वारंवार केले. त्यांच्या त्रासाला कंटाळून आपण भाजपाचा राजीनामा देत असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करत असल्याचे निकम यांनी सांगितलं आहे. समुद्रात भारताची ताकद आणखी वाढणार आहे. भारतातील नौदलाला लवकरच आणखी हायटेक युद्धनौका मिळू शकतात. भारतीय नौदलाला बळकट करण्यासाठी संरक्षण मंत्रालयाने मोठा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत नवीन युद्धनौका बांधण्यासाठी लवकरच 70,000 कोटी रुपयांच्या कराराला मंजुरी देण्याची शक्यता आहे. संरक्षण मंत्रालय भारतीय नौदलासाठी नवीन युद्धनौका बांधण्यासाठी 70,000 कोटी रुपयांचे मोठे कंत्राट देणार आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. तृणमूल काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कुणाल घोष यांच्या दाव्याने बंगालच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. 21 जुलै रोजी भाजपाचे 2 खासदार TMCमध्ये सामील होणार असल्याचा दावा त्यांनी केला आहे. ते म्हणाले, भाजपाच्या 2 खासदारांनी 21 जुलै रोजी होणाऱ्या शहीद दिनाच्या कार्यक्रमात तृणमूल काँग्रेसमध्ये सामील होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तृणमूल काँग्रेसच्या प्रमुख ममता बॅनर्जी आणि राष्ट्रीय सरचिटणीस अभिषेक बॅनर्जी सर्व पैलूंचा विचार करून अंतिम निर्णय घेतील. राज्यातील 193 बस स्थानकांसाठी MIDCने 600 कोटी रुपये दिले आहे. त्यात लोकार्पण होणारे पाली हे सर्वात पहिले बसस्थानक आहे, असे उद्गार उद्योगमंत्री व रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी काढले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे परिवहन खाते आहे. बस स्थानकासाठी MIDCकडून निधी देण्याची सूचना त्यांनी आपल्याला केली. राज्यात 193 बसस्थानकाचे काम हाती घेण्यात आले असून त्यासाठी MIDCने 600 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. पाली बसस्थानकासाठी 3 कोटी 92 लाख रुपये खर्च केला असून जिल्ह्यातील अन्य बसस्थानकांना 80 कोटी रुपये देण्यात आले आहे, असे मंत्री सामंत यांनी सांगितले आहे. नांदेड ते हिंगोली राष्ट्रीय महामार्गावर आखाडा बाळापूर नजीक पिंपरी फाटा येथे लाकूड वाहून नेणारा ट्रक उलटला. उलटलेल्या ट्रकला काही वेळातच आग लागली. त्यात लाकडे असल्याने रस्त्यावरील आग भडकली. त्यानंतर महामार्ग पोलीस घटनास्थळी पोहोचले व आग आटोक्यात आणली. नांदेड येथून निघालेला ट्रक हिंगोलीकडे जात होता. मोठा आवाज होऊन ट्रक रस्त्यावरच उलटला. ट्रक उलटल्यानंतर त्यातील चालक व क्लीनर यांना बाहेर काढण्यात आले. या अपघातात क्लीनरला दुखापत झाली असून तेवढ्यात रस्त्यावरच ट्रकने पेट घेतला. भर रस्त्यावर ट्रक पेटल्याने वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला होता. राज्यातील मागास व आर्थिकदृष्ट्या दुर्बल प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्यानुसार अतिमागास प्रवर्ग, आर्थिक दुर्बल घटक, सामाजिक आणि आर्थिक मागास व OBC प्रवर्गातील पात्र ठरणाऱ्या विद्यार्थी व विद्यार्थिनींकडून महाविद्यालयात प्रवेशाच्या वेळी आकारण्यात येणारे शैक्षणिक शुल्क माफ करण्यात आले आहे. संबंधित प्रवर्गातील विद्यार्थ्यांकडून शैक्षणिक संस्थांनी हे शुल्क आकारू नये असे निर्देश उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून देण्यात आले आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून या संदर्भात शासन परिपत्रक जारी करण्यात आले आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील 9 जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. यामध्ये ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा, मराठवाड्यातील नांदेड, विदर्भातील गडचिरोली, वर्धा, नागपूर व आणि अमरावती या जिल्ह्यांचा समावेश आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाद्वारे वर्तवण्यात आली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.